वाचाल तर वाचाल ही एक अतिशय जुनी पण समर्पक म्हण आहे. या वाचन संस्कृतीला चालना देण्याच्या प्रयत्नात पुण्यातल्या एस पी कॉलेजमध्ये साकारला गेला चक्क एक अनोखा विश्वविक्रम. चला जाणून घेऊया काय आहे हा विश्वविक्रम.
वाचन संस्कृतीला चालना देण्यासाठी गुरुवारी सकाळपासूनच सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या मैदानावर सुमारे तीन हजारांपेक्षा जास्त पालकांनी आणि त्यांच्या पाल्यांनी सहभाग नोंदवला. या सहभागी झालेल्या पालकांनी आपल्या पाल्यांना शिप्रा शहाणे यांनी लिहिलेल्या निसर्गाचा नाश करू नका या पुस्तकातील धड्यांचं सलग तीन मिनिटं वाचन केलं. यावेळी गिनीज बुक रेकॉर्डच्या अधिकाऱ्यांनी पालकांनी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगायच्या हा नवा विश्वविक्रम भारताच्या नावानं प्रस्थापित केल्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर मैदानावर एकच जल्लोष पाहायला मिळाला. या विश्वविक्रमानंतर पालक आणि मुलांनी वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. पालकांनी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगायच्या हा विश्वविक्रम यापूर्वी चीनच्या नावावर होता. चीनमध्ये साधारण आठ वर्षांपूर्वी दोन हजार चारशे एकोणऐंशी पालकांनी एकाच वेळी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगितल्या आणि त्यानंतर आज सर परशुराम भाऊ मैदानावर तीन हजार सहासष्ट पालकांनी एकत्र येत चीनचा हा विश्वविक्रम मोडीत काढत या नव्या विश्वविक्रमाला गवसणी घातली.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव श्रेया. आज मी इथं वर्ल्ड रेकॉर्डसाठी आलेले. अ, इथं पॅरेंट्स पुस्तक वाचणार आणि मुलं ती गोष्ट ऐकणार असं वर्ल्ड रेकॉर्ड होतं. ते आपल्याला चायनाचं ब्रेक करायचं होतं, तर आज इंडियानी ब्रेक केलं आहे. मला खूप प्राऊड होतं आहे.
हा माझा मुलगा हा नुमोईमध्ये शिकत आहे. आज आम्ही या उपक्रमामध्ये सहभागी झालो. आम्हाला खूप म- छान वाटलं आणि आपला नंबर गिनीज बुकमध्ये गेला, हे फार एकदम आवडलेली ही गोष्ट आम्हाला. ह्या उपक्रम जो जो काढला ना तुम्ही, हे खूप चांगली गोष्ट केलेली आहे सगळ्या पालकांना, म्हणजे त्याच्यामुळे पालकांना पण आवड होईल आणि जास्तीत जास्त मुलांना पण त्याच्यामुळे आवड निर्माण होईल.
ज्या पद्धतीने राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं ह्या स्टोरी टेलिंगमधून आणि भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी ज्या पद्धतीने हे स्टोरी टेलिंग घरोघरी पोहोचलं पाहिजे आणि जी आपली भारतीय संस्कृती आहे आणि आपला जो पूर्वजांचा ठेवा आहे तो ह्या लहान मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि उद्याचे सक्षम नागरिक यातून घडले पाहिजेत, हे जे सांगितलं हे पुणे महानगरपालिका त्या पद्धतीने पुढे नेत आहे.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महापालिका आयुक्त विक्रम कुमार, अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, उद्योजक जय काकडे, ॲडव्होकेट एस के जैन, खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, न्यासाचे संचालक युवराज मलिक, अभिनेत्री प्राजक्ता माळी, संयोजक राजेश पांडे, माजी महापौर मुरलीधर मोहोळ, प्रसेनजित फडणवीस, राहुल पाखरे, भाग्यश्री मंठाळकर उपस्थित होते. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.